बुलेटिनमध्ये एक मोठी बातमी आपण स्क्रीनवर बघतो आहोत. ब्रेकिंग न्यूज आहे, नाशिकमधली ही बातमी आहे. नाशिकमध्ये ITI मधील नव्या कोर्सचा निर्णय वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. मंत्रविद्या कनिष्ठ सहाय्यक या कोर्सला जोरदार विरोध होतोय. कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांना पूजाविधी करण्याकरता मोठ्या प्रमाणात पुजाऱ्यांची गरज लागू शकते. त्यामुळे मंत्रविद्या कनिष्ठ सहाय्यक हा 3 महिन्यांचा कोर्स ITI मध्ये शिकवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे कोणत्याही धर्मातील बेरोजगारांना या कोर्सला प्रवेश देऊन प्रशिक्षित केलं जाणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या 2 ठिकाणी 1000 विद्यार्थ्यांना ITI मध्ये हा कोर्स शिकवला जाणार आहे. या निर्णयामुळे राजकारण तापू शकतं.
प्राचार्य आहेत. सर, हा कोर्स नेमका कसा समोर आला, याची गरज का भासली आणि नेमकं काय काय गोष्टींचा, कुठल्या कुठल्या गोष्टींचा अंतर्भाव यात करण्यात आला आहे?
आपल्याकडे नाशिकमध्ये आता कुंभमेळा होणार आहे, त्याचं मोठं आयोजन होणार आहे, भाविकांची गर्दी पण खूप असणार आहे. त्या अनुषंगाने आपलं जे पौरोहित्य आहे ते सांगणारे जे गुरुजी असतील ते जास्तीत जास्त प्रमाणात असावेत आणि बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा. त्या अनुषंगाने वैदिक संस्कार कनिष्ठ सहाय्यक हा एक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्याने डिझाईन केलेला आहे. ॲक्च्युली हा जो अभ्यासक्रम आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटने डिझाईन केला आहे आणि त्यानंतर आपण महाराष्ट्र राज्य आमचं जे कौशल्य बोर्ड आहे त्यामार्फत हा राबवला जाणार आहे. हा जो अभ्यासक्रम आहे हा 3 महिन्याचा अभ्यासक्रम आहे. त्याच्यामध्ये 240 तासांचं प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाणार आहे.
सर, यामध्ये कुठल्या कुठल्या धार्मिक विधींचा सहभाग करून घेण्यात आलेला आहे, काय काय शिकवणार आहे, मंत्रांमध्ये नेमकं काय, कुठले मंत्र आहे, कुठल्या पूजा यामध्ये विद्यार्थ्यांना शिकवल्या जाणार आहे?
जसं पंचांग पाहणे हे शिकवले जाणार, नामकरण, जातकर्म, त्यानंतर आपल्या दिनचर्या, पूजा अर्चा या ज्या काही गोष्टी आहेत हे यामध्ये शिकवले जाणार आहे.
हा कोर्स कुठे कुठे शिकवला जाणार आहे, कुठल्या विभागात शिकवला जाणार आहे आणि किती विद्यार्थ्यांना शिकवण्याचा तुमचा टार्गेट यामध्ये असणार आहे?
हा नाशिकमध्ये आमची उच्चस्तर ITI आहे आणि त्र्यंबकेश्वर शासकीय गव्हर्नमेंट ITI जी आहे त्या ठिकाणी हा शिकवले जाणार आहे. साधारणतः दोन्ही ITIंचं 500-500चं आमचं टार्गेट आहे.
खरं तर आता या सगळ्या कोर्समुळे, या कोर्सच्या एकूणच निर्मितीमुळे काय प्रतिक्रिया उमटतात हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news 18 lokmat, Nashik.
असा कोणता हट्टा सरकारने करायचं ठरवलंय की पौरोहित्य व्यवसायाचं शिक्षण देऊन सर्वांसाठी ही दालनं खुली केली? हे बघा, या सगळ्या गोष्टीला एक परंपरा आहे, रूढी आहे. तीर्थपुरोहित नावाची संकल्पना आपल्या पूर्वजांनी अस्तित्वात आणलेली आहे. आपले कोणतेही पूर्वज जर तीर्थयात्रेला गेले तर तिथे आपले जे गुरुजी असतात त्यांच्याकडे जाऊन तिथे तीर्थविधी केला जातो. परंतु अशा प्रकारे त्याला व्यवसायाचं स्वरूप देऊन सरकारने हा जो काय अभ्यासक्रम आणलेला आहे यासाठी आमचा, मी ॲज अ त्र्यंबकेश्वर देवस्थानचा विश्वस्त म्हणून आणि एक भारताचा हिंदू धर्म विचारसरणी असलेला नागरिक म्हणून माझा याला पूर्ण विरोध आहे.